रेल्वेने लाखो प्रवासी प्रवास करत असतात. रेल्वे प्रवाशांची संख्याही आता वाढली आहे. यामुळे अनेक प्रवासी जे आहेत ते विना तिकीट प्रवास करत असतात. म्हणूनच पश्चिम आणि मध्य रेल्वे तिकीट नसलेल्या प्रवाशांवर अधिक कडक कारवाई करण्याच्या तयारीत आहे. रेल्वे बोर्डाकडे पाठवलेल्या प्रस्तावानुसार डब्यांच्या प्रकारावर आधारित टायर्ड पेनल्टी सिस्टीम लागू करण्याची विनंती करण्यात आली आहे. याचा उद्देश उपनगरीय गाड्यांमधील तिकीटविरहित प्रवास कमी करणे आहे. सध्या सर्व डब्यांमध्ये द्वितीय श्रेणी, प्रथम श्रेणी आणि वातानुकूलित डब्यांसाठी तिकीट नसल्यास रुपये 250चा मूळ दंड आकारला जातो. मात्र प्रस्तावानुसार द्वितीय श्रेणीसाठी हा दंड रुपये 250, प्रथम श्रेणीसाठी रुपये 750 आणि AC कंपार्टमेंटसाठी रुपये 1000 करण्याचे सूचित करण्यात आले आहे. याशिवाय दंडाच्या रकमेवर 5% GST आणि सर्वाधिक रेल्वे भाडे आकारले जाणार आहे. रेल्वे अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार लांब पल्ल्याच्या गाड्यांमध्ये श्रेणीनुसार आधीच टायर्ड दंड प्रणाली लागू आहे, ज्यामध्ये स्लीपर, 3 AC, 2 AC आणि 1 AC डब्यांचा समावेश आहे. हीच प्रणाली आता मुंबईच्या उपनगरीय गाड्यांमध्ये लागू करण्याचे प्रस्तावित आहे. यामुळे विशेषतः AC डब्यांमधील तिकिटांशिवाय प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर नियंत्रण ठेवण्याचा उद्देश आहे. या नवीन प्रणालीची अंमलबजावणी करण्यासाठी 1989च्या भारतीय रेल्वे कायद्यात सुधारणा करावी लागेल. त्यामुळे या प्रस्तावित बदलांना काही काळ लागू शकतो. दरम्यान एप्रिल ते नोव्हेंबर 2024 दरम्यान पश्चिम रेल्वेने तिकीटविरहित प्रवास आणि बुक न केलेल्या सामानासाठी 30.63 कोटी रुपयांचा दंड वसूल केला आहे. हे उपाय प्रवाशांना नियमित तिकीट खरेदी करण्यास प्रवृत्त करतील, असे रेल्वे अधिकाऱ्यांचे मत आहे. यावर तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.